अजित,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षाच्या अनेक मान्यवरांनी इथं एक मुद्दा काढलेला आहे. आम्ही पण सभागृहामध्ये अनेक वर्ष काम करणारे सहकारी आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आत्ता गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं तसं 1 वाजता वरचं सभागृह क्वेश्चन आवरचं संपणार आहे. मी इथं स्वतः त्याची नोंद करतोय. जयंतराव पाटलांनी जे सांगितलं की ते नसताना काय, प्रत्येक खात्याच्या त्यांच्या ऑफिसची एक व्यक्ती इथं नोंद घेत असते आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला रिप्लायमध्ये उत्तर येणार आहे ह्याची खात्री आम्ही देतो. ग्रामविकास खात्याचे मंत्री स्वतः आहेतच आणि शेवटी अर्थसंकल्प मीच मांडलेला आहे. त्याच्यामुळं अनुदान हे जे काही विभाग आहेत ह्या सगळ्याला म्हणजे माझ्या संमतीनं, मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं झालेलं आहे. त्याच्यावर सामुदायिक जबाबदारी म्हणून आमच्यावर ही जबाबदारी आहे. मी थोडा बाहेर गेलेलो होतो, कुठं गेलेलो होतो ते विरोधी पक्ष नेत्याला माहिती आहे, कारण सुरुवातीच्या मिटिंगमध्ये विरोधी पक्ष नेते पण आमच्याबरोबर होते. मला फक्त तिथं उशीर लागला, तुम्ही तुमचं काम झाल्यानंतर लवकर आला, मला तिथं जरा वेळ लागला. आता आलोय मी, आता 3 वाजेपर्यंत कुठं जात नाही. इथं आता चर्चा सुरू करावी अशी सभागृहाला विनंती.
विरोधी पक्ष नेते.